नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली D'Mart रोड या ठिकाणी आहे मित्रांनो. हा चाळीस फुटी रुंदीचा रोड तुम्ही पाहू शकता. मेन हायवे पासून अगदी पाचशे मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे ओम साई रेसिडेन्सीमध्ये विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. यामधील इंटरनल रोड पण तुम्ही पाहू शकता. तीस फूट रुंदीचे रोड आहेत. एन एल लेआउट सँक्शन असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत मित्रांनो. डीमार्टकडे जाताना डीमार्टच्या अलीकडल्या साईडला जो की बोरवटीकडे शिवरस्ता जातो, त्या शिवरस्त्यापासून जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत. आपण आता ह्या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत मित्रांनो. प्रॉपर्टीचा समोरील रोड तुम्ही पाहू शकता, तीस फूट रुंदीचा रोड आहे. नाल्याचे बांधकाम पण झालेले आहेत. स्ट्रीट लाईट आलेली आहे. एन ए लेआउट सँक्शन आहे मित्रांनो. या ठिकाणी अकराशे स्क्वेअर फीटचा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. ही समोरची साईड तुम्ही पाहू शकता आणि पाठीमागील साईड पण तुम्ही पाहू शकता. या प्लॉटला लागूनच ग्रीन बेल्ट पण दिलेला आहे मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी ग्रीन बेल्ट दिलेला आहे, या प्लॉटला लागूनच आहे मित्रांनो. आणि हा पूर्व दिशा असलेला हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या प्लॉटची किंमत ओनर हे अडतीसशे रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही प्लॉट पाहू शकता मित्रांनो. आजूबाजूचा परिसर पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी काशीलिंगेश्वरच्या बॅक साईडला तसेच डीमार्टकडून येणाऱ्या रोडपासूनही जवळ असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. छान असं लोकेशन आहे. तसेच साईडला ओपन स्पेस आहे, त्यामुळे व्हेंटिलेशनयुक्त ही प्रॉपर्टी आहे. आणि समोरील रोड हा तीस फूट रुंदीचा रोड आहे. आजूबाजूचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. एकदा नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल आमच्याशी संपर्क साधा मित्रांनो. धन्यवाद.